राजकारणात सामान्य माणसाला काय मिळतं? उमेदवाराला तिकीट, पत्रकाराला पाकिट आणि जनतेला कुणाच्या तरी विजयात आपला आनंद शोधत दिवस घालवते जनता. निवडणुकीत पक्षाला जागा मिळते आणि सामान्य माणसाला त्याची जागा कळते. यापेक्षा फार वेगळे अनुभव येत नाहीत. आपण सगळेच कधीतरी खूप खचतो, निराश होतो, जगात कुणीच आपलं नाही असं वाटू लागतं. आपण हतबल होऊन बसतो. अशा वेळी आपल्याला कुणीतरी आध्यात्मिक गुरु लागतो, देव लागतो किंवा कुणीतरी मार्गदर्शक लागतो. आपण आजारी असलो किंवा आपण निराश असलो की आपल्याला कुणाचा तरी खांदा लागतो. पण एक माणूस असा आहे जो आजारी असो, निराश असो किंवा त्याचा पराभव झालेला असो, तो नेहमीच लोकांसाठी खांदा असतो. तो नेहमीच कुणासाठी तरी आधार असतो. तो नेहमीच कुणासाठी तरी प्रेरणा असतो. गेल्या काही वर्षात तो माणूस निवडणुकीत उभा नसतो, पण लोक त्याच्या भरवशावर उभे असतात. तो माणूस म्हणजे शरद पवार. शरद पवारांनी घडवलेल्या आणि मोठ्या केलेल्या नेत्यांनी आता पवारांनी विश्रांती घ्यावी अशी परिस्थिती निर्माण केली नाही, उलट स्वतः विश्रांती घेण्याची सोय करून ठेवली. तरी पवार तक्रार करत नाहीत. पवारांचं भाषण नीट ऐकू येत नाही तरी लोक कानात प्राण आणून ऐकतात, कारण हा माणूस जे बोलतो ते करून दाखवतो. या गोष्टीवर अजूनही लोकांचा विश्वास आहे. इंडिया आघाडीच्या सभेत राहुल गांधी आणि शरद पवार एकमेकांचा हात धरून उभे होते. दिसताना राहुल गांधी यांनी आधारासाठी हात दिलाय हे दिसत होतं, पण पवारांचा हात हातात आहे याचा आजच्या काळात राहुल गांधींना मनोमन केवढा आधार वाटत असेल हे कळायला राजकारण नाही, माणूस समजावा लागतो. या देशात केवळ पेट्रोलच्या जीवावर या ज्या दोन माणसांची सगळ्यात जास्त बदनामी करण्यात आली ती दोन माणसं म्हणजे राहुल गांधी आणि sharad pawar. sharad pawar यांचं राजकारण कायम बदलत राहिलं. त्यांच्या विश्वासार्हतेवर कायम प्रश्नचिन्ह निर्माण झालं. कायम धडधडीत खोटं बोलणाऱ्या लोकांना देवासमान मानणारे लोकच हे प्रश्न उपस्थित करतात तेव्हा हसू येतं. राजकारणात कोण विश्वासार्ह आहे हा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर नकारार्थी आहे. पण आपल्याला शरद पवार राजकारण करण्यासाठी समजून घ्यायचे नाहीत. आपण कृष्ण व्हायचं म्हणून महाभारत बघत नाही. शरद पवार माणूस म्हणून समजून घेतले पाहिजेत. बारामती नावाच्या दुष्काळी भागात तरुणपणीच पाण्याचं नियोजन करायचा विचार करणारा, ते प्रत्यक्षात आणणारा माणूस म्हणून पवार माहिती पाहिजेत. कार्यकर्ता म्हणून मुंबईत मंत्रालय पाहायला पवार येतात आणि विधानसभेत सुरक्षा रक्षकांना अडवल्यावर एक दिवस या सभागृहात आमदार होऊन येणार अशी खूणगाठ मनाशी बांधतात. ते खरं करून दाखवतात. हे पवार माहीत असले पाहिजेत. अशी जिद्द आपल्यात निर्माण झाली पाहिजे. कार्यकर्ते असताना परदेश दौऱ्यासाठी त्यांची निवड होते आणि त्याचा वापर जगभर संपर्क निर्माण करण्यासाठी करणारे पवार माहीत असले पाहिजेत. यशवंतराव चव्हाण यांच्यासारख्या अभ्यासू नेत्याची नजर जावी, त्यांचा विश्वास संपादन करावा असं व्यक्तिमत्व घडवणारे पवार आपण डोक्यात ठेवले पाहिजेत. योग्य संधी दिसताच पवार महाराष्ट्राचे सगळ्यात तरुण मुख्यमंत्री होतात. रिस्क घेण्याची तयारी पाहिजे हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. पवार आणि इतर राजकारण्यांमधला सगळ्यात महत्त्वाचा फरक काय आहे? पवार कायम रिस्क घेत आले. पक्ष सोडण्याचे असो, परत त्याच पक्षात जाण्याचे असो, पुन्हा तो पक्ष सोडून राष्ट्रीय पक्ष स्थापन करणे असो किंवा भले भले घाबरून शरण जात असताना मोदी शहा यांच्या विरोधात लढण्याचे असो, पवारांचा तरुण पिढीला सगळ्यात आवडणारा गुण म्हणजे ते कायम रिस्क घेत राहिले. मराठवाडा विद्यापीठ नामांतर विषय एवढा सहज नव्हता, पण पवारांनी तो अतिशय उत्तम पद्धतीने हाताळला. Sushilkumar Shinde, R R Patil, Jayant Patil, Laxman Mane, Ramdas Athawale, Laxman Dhoble, Yashwantrao Gadakh, Kamalkishor Kadam, Padmasinh Patil, Chhagan Bhujbal अशा कितीतरी नेत्यांना पवारांनी ताकद दिली. सुरेश कलमाडी असो किंवा प्रफुल्ल पटेल या दोघांना केवळ पवारांमुळे ओळख आणि पदं मिळाली. यातले काही सोबत राहिले, काही सोडून गेले, पण पवारांनी या गोष्टी मनाला लावून घेतल्या नाही, संतापून निवृत्ती घेतली नाही. गोविंद बाग ही मोठी चमत्कारी बाग आहे. तिथे घडलेली रोपं कुठल्या कुठल्या अंगणात जाऊन स्थिरावली, पण हे पवारांचं वाण आहे. ही ओळख कुणाला पुसता आली नाही. फक्त वाण नाही पण गुण लागला असं म्हणतो तसं काही फार लोकांच्या बाबत झालं नाही. आर आर पाटील, सुशील कुमार शिंदे, गडाख यांच्यासारखे काही अपवाद सोडले तर आपल्या कर्तृत्वाचा ठसा फार कमी लोकांनी उमटवला. पवार उत्तम राजकारणी आहेत हे त्यांनी कायम सिद्ध केलं, पण जाणकार लोकांना आवडतात ते निसर्गप्रेमी, शेतीची जाण असलेले पवार. हा गुण देशात फार कमी नेत्यांकडे आहे. चाणक्य व्हायला फक्त जातीची माहिती असून चालत नाही, हा देश कळण्यासाठी इथल्या मातीची पण माहिती असली पाहिजे. आणि केवळ शेती मातीचं ज्ञान नसल्याने पवारांसमोर भले भले चाणक्य फेल गेले. पवारांचा तरुण पिढीने आवर्जून घेण्यासारखा गुण म्हणजे पवार उत्तम वाचक आहेत. मराठीच नाही तर जगभरातल्या चांगल्या पुस्तकांची त्यांना माहिती असते. जगभरात कुठलं नवीन तंत्रज्ञान येतंय याची त्यांना खबर असते. बाजारात नवीन गाडी आली की ती घ्यायची, एवढीच तंत्रज्ञानाची ओळख असलेल्या नेत्यांच्या गर्दीत म्हणूनच पवार उजवे ठरतात. आपण विचारांनी उजवे आहोत हे दाखवण्याची स्पर्धा लागलेल्या या काळात अंगभूत गुणांनी उजवा असलेला नेता म्हणजे शरद पवार. आपण गुणांनी उजवा असण्यासाठी झटत राहिलं पाहिजे. राईट विंगवाले किंवा लेफ्ट विंगवाले होण्यात धन्यता मानण्यापेक्षा पवारांसारखा दोन्ही गटात संपर्क असला पाहिजे. जर व्यवसायात यशस्वी व्हायचं असेल तर प्रत्येक उद्योजकाने पवारांच्या जनसंपर्क या गुणाचा अभ्यास केला पाहिजे. आपलं व्यक्तिमत्व घडवायला पवारांसारखं खेळ, राजकारण, साहित्य, नाटक, शिक्षण क्षेत्र, कृषी क्षेत्र, संरक्षण क्षेत्र अशा वेगवेगळ्या गोष्टीतलं ज्ञान वाढवलं पाहिजे. अर्थात अशा असंख्य गोष्टी त्यांच्याकडून शिकण्यासारख्या आहेत. पण आजच्या काळात शरद पवार या माणसाकडून शिकण्यासारखी गोष्ट काय आहे? देशातल्या तरुणाला मैदानात लढण्यासाठी गीता वाचायची पण गरज नाही. फक्त शरद पवार माहीत असले तरी पुरेसं आहे. लढावं वाटेल. खोटे कागद करून शेजाऱ्याने आपलं घर बळकावलं तरी घाबरायची गरज नाही. शरद पवार आठवायचे, फाईट करायची जिद्द निर्माण होईल. आपल्याच भावकीने बांध कोरायला सुरुवात केली म्हणून रडत बसायचं नाही. शरद पवार आठवायचे, बांध कोरणारे आणि बांध चोरणारे खाली मान घालून बसवायची ताकद मिळेल. घड्याळ चोरीला गेलं म्हणून जीवाला खात बसायचं नाही. हातात तुतारी घेऊन असा माहोल करायचा की त्याला घड्याळ परत आणून द्यायची इच्छा होईल. गेली तीस चाळीस वर्ष शरद पवार या माणसाला बदनाम करण्यासाठी विरोधकांनी काय नाही केलं. ट्रकभर पुराव्यापासून ते भूखंडाचं श्रीखंडपर्यंत असंख्य आरोप केले, पण पवार डगमगले नाहीत. आपल्याला कोणी ट्रोल केलं तरी आपण रात्रभर जागे राहतो, घाम फुटतो, पण पवार नावाचं रसायन आरोप करणाऱ्याला घाम फुटण्याची कला शिकवतं. कुठलाही आक्रस्ताळेपणा न करता पवारांवर भ्रष्टाचाराचे आरोप करून एनरॉन बुडवू म्हणणारे सत्ता आली की पुन्हा एनरॉनला पायघड्या घालतात. पवार मिश्किलपणे हसतात फक्त. भुजबळ, अजितदादा, मुश्रीफ यांना जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे त्यांनाच पक्षात घेऊन सत्कार करतात. पवार त्यांना बोलत नाहीत, गावोगाव जाऊन लोकांशी बोलतात. पवारांच्या वयाची किंवा त्यांच्याहून लहान माणसं निवृत्त झालीत, शांत झालीत, पण पवार नावाचं वादळ शांत बसत नाही. कारण पवार म्हणजे आरडाओरडा करत आलेली क्षणिक वावटळ नाही. केवळ त्यांचं कौतुक करत बसण्यापेक्षा किंवा त्यांच्यावर टीका करत बसण्यापेक्षा शरद पवार एवढी वर्ष एवढ्या खंबीरपणे टिकून आहेत याचं रहस्य समजून घेतलं पाहिजे. देशातल्या कुठल्या नेत्याचा मतदारसंघ बारामतीसारखा आहे याचा विचार केला पाहिजे. देशातल्या कुठल्या नेत्याने एवढ्या नामांकित आणि यशस्वी संस्था निर्माण केल्या याचा तपास केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कॅन्सर. या नावानेच लोक अर्धे खचून जातात, पण गेली कित्येक वर्ष कॅन्सरला न जुमानणारा माणूस म्हणजे शरद पवार. पवार हे नाव विरोधक आरोप करण्यासाठी वापरतात, पण देशभर कितीतरी कॅन्सर पेशंटला दिलासा देताना शरद पवार हे नाव कामी येतं. पेशंटला पवारांकडे बघ, ते या वयात कॅन्सरला हरवू शकतात तर तू का नाही, हे वाक्य हमखास सांगितलं जातं. पवारांचं राजकारण आजच्या सो कॉल्ड चाणक्यांना कळत नाही. आपण तर सामान्य माणसं, आपल्याला राजकारण समजूनही घ्यायचं नाही. आपण समजून घ्यायचंय त्यांचं फायटिंग स्पिरिट, न खचण्याची वृत्ती, आरडाओरडा आणि आक्रस्ताळेपणा न करता प्रतिस्पर्ध्याला चितपट करण्याची ताकद, माणसं पाडण्याचा, पक्ष फोडण्याचा अभिमान बाळगण्यापेक्षा माणसं उभी करणं आणि ती निवडून आणण्याची मुत्सद्देगिरी. एक राजकीय नेता एका गंभीर रोगाविरुद्ध लढण्याची प्रेरणा बनतो, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि खूप मनावर घेण्यासारखी आहे. पण फक्त कॅन्सर नाही, आता या निवडणुकीत महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला मुडदूस झाल्यासारखं वाटत होतं. एवढे लोक फुटले, पक्ष फुटले, पक्ष चोरले, चिन्ह चोरले, पण शरद पवार नावाच्या माणसाने महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला झालेला मुडदूस एका झटक्यात बरा केला. म्हणून शरद पवार ही व्यक्ती कायम लढण्याची प्रेरणा देणारी बनून राहिली, राहणार आहे. अनेक तरुण नेते वाकायला सांगितल्यावर लोटांगण घालत असताना हा भक्कम म्हातारा ताठ उभा आहे, सह्याद्रीच्या रांगांएवढाच खंबीर. या माणसाकडून एकच शिकलं पाहिजे, फाईट केली पाहिजे, फाईट दिली पाहिजे. गर्लफ्रेंड दगा देते तर पोरं रडत बसतात. हा माणूस चिन्हासहित पक्ष चोरून नेला तरी खचला नाही, लढला, जिंकला. आपण पण लढलं पाहिजे. आपण काही राजकारणात नाही, आपल्याला पवारांकडून काय पाहिजे? एवढंच की कधी खूप निराश झाल्यावर, एकटं वाटल्यावर थेट पवारांकडे जावं आणि म्हणावं, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा.